नमस्कार, Padmavati's Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पिवळ्या शेवंतीची रोपं लावत आहोत. ही दोन रोपं नर्सरीमधून आणलेली आहेत, ती आता लावणार आहोत. एक आता असं कुंडीमध्ये ठेवून घेतलं आहे, दुसरं पण ठेवून घ्यायचं आहे. ठेवून घेतलं आहे. त्याच्याभोवती माती भरून घ्यायची आहे बाजूबाजूने. त्या तऱ्हेने माती भरून झाली आहे. तर थोडं पाणी घालायचं आहे. दुसऱ्या कुंडीत पिवळ्या झिनिया लावायचा आहे. पिवळ्या झिनियाचं रोप नर्सरीत आणलं, ते आता लावायचं आहे. रोप ठेवून घेतला आहे, त्याच्याभोवती माती टाकायची आहे. मस्त रंग आहे, लेमन कलर असा पिवळसर रंग झिनियाचा. कडेकडेने आता माती भरून घेत आहे. अशा तऱ्हेने माती भरून झाली आहे. थोडं पाणी टाकायचं आहे. पिवळा झिनिया लावून झाला आहे. अगोदर शेवंती लावली आहे, पिवळी शेवंती, पिवळा झिनिया, दोन्ही रोपं लावली आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.